समाधान वाटतं ना तुम्हाला?
समाधानी.
कुठेतरी कष्ट केल्याचं फळ आपल्याला भेटलंय.
कष्ट केले तरच फळ आहे. कष्ट नाही केले काय.
एक्सपोर्ट माल असल्यामुळे दुबई, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड बाहेर देशामध्ये हा माल एक्सपोर्ट होत असतो. हा सुपर क्वालिटीचा माल असल्यामुळे बघू शकता मित्रांनो, सुंदर असं नियोजन. शेती कोण म्हणतात मित्रांनो शेती परवडत नाही. शेतकऱ्यांसाठी काय संदेश देशाल तुम्ही?
शेतकरी काय नाही, फक्त कोणतंही पीक पिकवताना नियोजनबद्ध पिकावा. अगोदर पिकाचं कोणतं माल करायचं आहे, त्यात कोणतं नियोजन करायचं आहे, त्यात सरी कशी पाहिजे, खतं कोणते भरायचे, व्हरायटी कोणती घ्यायची, किती दिवसात घ्यायची, बाजारभावाचा विचार न करता त्यांनी व्यवस्थित शेती पिकवली, ॲव्हरेज जर भेटलं तर नक्कीच फायदा होतो.
तर काही काही लोक असे बोलतात शेती परवडत नाही, शेती करायला नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं यामध्ये?
नाही, असं काही नाही, उलट शेती करायलाच पाहिजे. शेती करताना नियोजनबद्ध केले ना तर कधीच तोट्याचे होत नाही.
शेती ही कधी एकाची नसते, घरातल्या सगळ्यांनी मिळून मिळून किंवा मिसळून केली तरच शेती असते.
सगळ्यांनी कष्ट करायला पाहिजे, सगळ्यांनी वेळेतच कामं करायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून कामं केले ना, कष्ट केले तरच ही शेती फुलते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो प्रगतशील शेतकरी आपले सचिन पाटोळे व नितीन पाटोळे यांच्या शेतीवर. आपल्या गावातील प्रगतशील शेतकरी व त्यांनी असल्या प्रकारे हा डाळिंब माल पिकवला आहे, कसा पिकवला, त्यांनी काय काय खर्च केलाय, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देतो. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा व आपण सचिन व आपल्या वहिनींच्या तोंडून थोडी मुलाखत घेऊया. त्यांची ते मुलाखत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा व डाळिंब कसे पिकवले त्याची माहिती तुम्हाला संपूर्ण आपले सचिन शेठ पाटोळे व नितीन शेठ पाटोळे देतील. आपले चक्रधारी फॅब्रिकेशनचे मालक तिने बघा अतिशय प्रकारे अतिशय सुंदर असा 1-1 किलोचा माल पिकवलेला आहे. आता हा माल एक्सपोर्ट होणार आहे, त्याच्या आपण काय भाव दिला, कसा दिला, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देतो तुम्हाला. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. अशा प्रकारे हा सुपर भगवा व्हरायटीचं आपलं सुंदर असं डाळिंब आहे. हे डाळिंब असं पिकवलेलं आहे. याला धरून 6 महिने झाले होते. आता तोडा केलेला आहे. आता आपण संपूर्ण याची माहिती घेऊया. आता सचिन शेठ सांगतील. सचिन शेठ, काय भाव दिला मला?
130 रुपयांनी दिलेला आहे जागेवर.
जागा 130 रुपयांनी.
हा.
डाळिंब शेती परवडते का?
डाळिंब शेती एक नंबर परवडते.
मग तुम्ही वेल्डिंग दुकान चालवा, त्याच्याबरोबर हे शेतीचे काम बघतात.
शेतीला जोडधंदा आहे वेल्डिंगचा असं.
असं आहे. आणि अजून आपले मोठे बंधू नितीन शेठ, त्यांचा पण मोलाचं योगदान असतं या डाळिंबामध्ये.
हा.
तुम्हाला डाळिंब शेतीची माहिती असल्यामुळं तुम्ही असे नियोजन करतात.
डाळिंब शेतीची माहिती असल्यामुळे होतंय नियोजन.
मित्रांनो, आपण जाणून घेऊया ही संपूर्ण त्यांची फॅमिली. या फॅमिलीला कष्टाचं फळ पीक आपलं फळ मिळालंय त्यांना. आता नितीन शेटला विचार. नितीन शेट, या काय बाजार भेटला याला?
याला 130 रुपये जागे बसला.
जागा व्यापाऱ्याने उचलला 130 रुपये. साधारणतः किती टन माल निघाला तुम्हाला असं वाटतं अहो?
साधारण 10 टन आता निघायला पाहिजे.
10 टन निघायला पाहिजे.
तर नाना, माल निघाला, तुम्ही खुश आहात का? माल तुम्हाला खुश खुश आहे, समाधान वाटतं ना तुम्हाला?
खुश आहे, खुश. हा, समाधानी.
कुठेतरी कष्ट केल्याचं फळ आपल्याला भेटलंय.
कष्ट केले तरच फळ आहे, कष्ट नाही केले काय.
कारण नानांची एक 10-15 वर्षापूर्वी त्यांची मोठी वीटभट्टी होती. त्यांनी तो वीटभट्टी व्यवसाय सोडून त्यानंतर त्यांनी सुंदराची शेती फुलवली शिंदोडीच्या या रानामध्ये व त्यांचे दोन मुलं नितीन शेठ व सचिन शेठ यांनी शेती सुंदर असं व्यवस्थापन केलं व त्यांच्या मागे आमच्या दोन्ही वहिनी, त्यांनी पण छान असं सुंदरपणे लावून दिलं. व नानी, नानी, तुला काय वाटतंय, डाळिंब कसे आहे?
चांगले वाटतात.
चांगले वाटतात. पोरांनी चांगले कष्ट केले.
हा.
पोरांनी केले, नानी पण भरपूर कष्ट घेते व आता मुलं पण सर्व शाळा शिकतात. वहिनी बाई, माल तोडाय आता किती किती जण होते तुम्ही?
10 जण.
10 जण होते. किती माल तोडला तुम्ही?
आज 150 जाळी तोडली.
150 जाळी तोडली. वहिनी बाई, तुम्ही किती जाळी तोडली आज?
आज 150 जाळी तोडली.
150 जाळी तोडली. मग आज भरपूर पैसे येतील.
हा.
दादा, तू शाळेत जातो का?
हा.
सांग बरं.
शाळेत जातो का?
वर पाय तू वर पाय.
हा.
कितवीला जातो?
आठवीला.
सन्नापूरला म्हण ना.
चन्नापूरला जातो शाळेत, मामाच्या गावाला.
हा.
डाळिंब कसं काय, चांगले का?
हा.
शेतीमध्ये काम करतो ना?
हा.
मित्रांनो, या डाळिंब पिकासाठी नियोजन असं लागतं, कारण आता आपल्या गावाकडे डाळिंबाची शेती भरपूर होत होती. ह्या तेल्या रोगामुळे शेतीचं आपल्याकडे जर प्रमाण कमी झाले. त्या शेतीचं नियोजन कसं केलं व काय केलं आपल्या नितीन शेठ सांगतील. नितीन शेठ, ही व्हरायटी कोणती व तुम्ही नियोजन कोणतं केलं, औषध कोणते वापरले, मार्गदर्शन कोणतं लाभलं, हे आम्हाला नक्की सांगा.
याचं मार्गदर्शन, पहिलं मार्गदर्शन सुनील भाऊ डोळे यांचं लागलं. त्यांनी आम्हाला रोपांविषयी माहिती दिली काय ते तुम्ही टिश्यू कल्चर लावा, त्यातून सेटिंगला आणि साईजला पण फायदा होतो आणि क्वालिटी पण निघते. म्हणून त्यांच्या मार्गदर्शन आम्ही टिश्यू कल्चर लावलं. आणि नंतर आम्ही कन्सल्ट ठेवला म्हणजे भालके सर, भालके सरांचं योगदान लागलं आमच्यासाठी. आणि भालके सरांनी जे मार्गदर्शन केलं, शेणखत टाकण्यापासून स्प्रे कसा मारायचा ते सगळं सगळं मार्गदर्शन दिलं त्यांनी. आणि त्यानुसार आज बाग फुललेली, बाग एकदम सुंदर आली. एक महिना पाऊस लवकर सुरू झाला. एक महिना म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला. मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला, त्या वर्षी बुरशी जास्त असती. त्या पद्धतीत भालके सरांच्या नियोजनामध्ये एकदम बाग मस्त स्वच्छ आणि व्यवस्थित फुलवली.
तर आपल्या तेला रोग येतो आपल्या डाळिंबाला, तर त्याच्यासाठी काय उपाय, औषधं कोणते वापरतो?
विशेष म्हणजे सुनील डोळजाकेंनी सांगितल्यानुसार टिश्यू कल्चर लावलं. त्या टिश्यू कल्चरला लवकर तेल्या येत नाही. जवळपास बाग नसल्यामुळं पण तेल्या आलेला नाही आणि भालके सरांच्या नियोजनामुळं तेल्या आलेलं नाही.
साधारणतः ही तुमची किती बाग आहे, किती एकरची बाग आहे आणि तुम्हाला अपेक्षा किती आहे या बागापासून?
ही साधारण 2.5 एकरची बाग आहे, 900 झाडे आहे. तर आम्हाला अपेक्षा आहे 13-14 लाखापर्यंतची फक्त.
13-14 लाख. पण तुम्ही आता हा साधारणतः आम्हाला 130 रुपये प्रमाण दिला. आज 150 जाळी काढ्या म्हणजे किती क्विंटल, म्हणजे किती टन माल निघाला आज?
हा 3 टन माल निघाला.
3 टन माल निघाला. बघू शकता, अशा प्रकारे पाटोळे कुटुंबाने अतिशय हलाखीच्या जीवनातून येऊन शेती अशी सुंदर अशी फुलवली व त्यांच्या मुलांनी सुंदराची साथ दिली व आपण ही सचिन शेठ पाटोळे त्यांना वेळोवेळी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतात, चक्रधारी फॅब्रिकेशनचे मालक व सर्व सर्व व त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने अशी सुंदर अशी शेती फुलवली. हे तुम्हाला मित्रांनो आजचा छोटासा व्हिडिओ, छोटीशी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल लाईक, सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आता थोड्या गप्पा गोष्टी झाल्यानंतर आपण आता त्यांचा छोटासा खाली झेंडू आपला पण झेंडू बघता, तो झेंडूचा बाग बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर तो छोटासा आहे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत. चला तर जाऊया मग आपण त्यांच्या झेंडूच्या बागेमध्ये. कडे होतो. अशा प्रकारे सुपर क्वालिटीचा, एक नंबर क्वालिटीचा माल पिकवलेला आहे. सुंदर असा बागाचं नियोजन केलेलं आहे. भविष्यात लोकांनी शेती म्हणजे एक व्यवसाय म्हणून बघायला हवे व शेतीकडे सगळ्या मित्रांनी वळायला हवे, कारण शेती ही काळाची गरज आहे मित्रांनो. अतिशय सुंदर नियोजन अशा प्रकारे शेती पिकवल्यास बघू शकता मित्रांनो किती सुंदर असा माल येऊ शकतो. मित्रांनो बघू शकता अशा सुंदर या दऱ्यामध्ये ज्यांची पिकवलेली शेती व सुंदर असं वातावरण व हे त्यांचे कुटुंब, यांचे ज्यांचे घर, ह्या घरात त्यांचा माल आता पॅकिंग करायचे काम सुरू होणार आहे. त्याचा माल तिथं टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. चला तर मग तुम्हाला थोडक्यात दाखवतो माल किती साठवलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता इथं माल स्टोरेज केलेला आहे, त्यानंतर इथं पॅकिंग केली जाते. सुंदर असा क्वालिटीचा, एक नंबर क्वालिटीचा माल पिकवलेला बघू शकता किती चमक व किती शाईन आहे त्याला. आपला सुपर भगवा या व्हरायटीचा डाळिंब होतो. तर मित्रांनो बघू शकता सचिन शेठ तसे गावात वेल्डिंग दुकानावर काम करतात तसे पण शेतीमध्ये पण भरपूर असे काम करतात. अशा प्रकारे हे बॉक्स आहे, हे बॉक्स पॅकिंग केले जातात. मित्रांनो डाळिंब एक्सपोर्ट क्वालिटी करण्यासाठी कसं पॅकिंग केलं तुम्हाला थोडक्यात व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या बघू शकता पेपरची रद्दी डाळिंबाच्या क्वालिटी थोडी खराब होऊ नये त्यासाठी, घासू नये त्यासाठी अशा प्रकारे आच्छादन केलं जातं. त्यानंतर अशा प्रकारे डाळिंबाची पॅकिंग केली जाते. ते नितीन शेठ यांना 4-5 वर्षाचा अनुभव असल्यामुळे त्यांना काही सांगायची गरज येत नसते. या परीची गाडी यायच्या आधी डाळिंब माल हा पॅक करून ठेवतात. हे दोन्ही बंधू बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे डाळिंब पॅकिंग व्हरायटी निवड व अशा प्रकारे केली जाते. त्यानंतर हे डाळिंब मार्केटला पाठवले जाते व हे एक्सपोर्ट माल असल्यामुळे दुबई, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड बाहेर देशामध्ये हा माल एक्सपोर्ट होत असतो. हा सुपर क्वालिटीचा माल असल्यामुळे बघू शकता मित्रांनो सुंदर असं नियोजन. शेती कोण म्हणतात मित्रांनो शेती परवडत नाही, तर अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. हे बघा हा सुपर क्वालिटीचा माल आहे. त्यानंतर हा पॅकिंग कसा केला जातो त्यावर आच्छादन टाकले जाते, जेणेकरून डाळिंब या खोक्यामध्ये 3 ते 4 थर येत असतात. ह्या पेपरमुळे काय होतं, डाळिंबाची क्वालिटी खराब होत नाही, घर्षण होत नाही. तर अशा प्रकारे पॅकिंग केलेले आहे व आता गाडी आली, गाडीमध्ये माल भरून जाणार आहे. खोकं किती किलोचं बसतं साधारणतः?
10 किलोचं बसतं.
10 किलो खोकं बसतं ना साधारणतः.
हो.
मग आता बरेच खोके पॅक केले आज.
हा, आज 217 कोकरी पॅक झाली.
217 खोके पॅक झाले.
काल 224 झाली.
माझा माल पडा, उद्या परत गाडी येणार नेण्यासाठी ना?
हो, गाडी रोज
मीच येण्यासाठी लेट झालो व्हिडिओ काढण्यासाठी, लवकर यावं लागत होतं थोडं.
हा, आज लेट झाली, लवकर यावं लागत होतं.
चला चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ कुठून बघितला एक कमेंट करून नक्की सांगा.
पॅकिंग वगैरे करायला.
व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो बघू शकता सुंदर असं त्यांच्या झेंडूच्या बागात आलो डाळिंब शेतीनंतर. सुंदर असं वातावरण, सुंदराचे फुलं आहे. आता सध्या रेट डाऊन झालेले आहे, पण आता भविष्यात त्याचे रेट वाढू शकतात झेंडूचे. ते 10-11 हजार काडी झेंडूचे रोप आहे. बघू शकता सुंदर असे फुलं सगळीकडे पिवळे पिवळं दिसतंय. आणि तिथे एक ऑरेंज झाड आहे त्यांच्यापाशी, तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघू शकता सुंदर असं झेंडू आहे आता. मित्रांनो, हे संपूर्ण त्यांची फॅमिली व त्या झेंडूचे त्यांनी काय काय कसं केलं काय सगळी माहिती आपल्याला नितीन शेठ पुन्हा एकदा सांगणार आहोत. झेंडूची माहिती आवडल्यास हे मित्रांना पण शेअर करा. नितीन शेठ, व्हरायटी कांची व्हरायटी झेंडूची?
ही स्मार्ट येल्लोची व्हरायटी आहे. या कमी दिवसात चालू होणार आहे, म्हणजे 45 दिवसात चालू होती. थोडी लवकर होत्यात, फास्ट होत्यात आणि ॲव्हरेज जास्त भेटत तिचं.
ॲव्हरेज जास्त भेटतोय ना. हे जे टेनिसमध्ये जे लाल फुलं आहे त्यांचं काय असतं?
टेनिसमध्ये मोडते. हे लाल फुलं पण आहे, पण याचं थोडंसं ॲव्हरेज कमी असतं. पण याच्या पिवळ्या फुलांपेक्षा लाल फुलाला 5 रुपये 10 रुपये बाजार जास्त असतो.
आणि हे आता हे तोडण्यासाठी किती साधारणतः मजूर लागतात?
याला तोडण्यासाठी 6 ते 7 बाया लागतात 100 जाळी तोडायला.
6 ते 7 बाया लागतात. हो, घरातलेच माणसं भरपूर मदत करतात.
आपले घरातलीच माणसं 3, 4, 4, 5 माणसं असतात. घरातलीच माणसं 70-80 जाळ्या तोडतात.
तर नाना, हा बाग फुलला आहे, तुम्हाला कसं वाटतं आज?
आपला आनंद वाटत.
आनंद वाटतो. नानी कसं वाटतं तुला?
आनंद वाटतोय.
दादा तुला रे?
आनंद वाटतो.
भारी वाटत.
वहिनी बाई तुम्हाला?
भारी वाटत आहे.
भारी वाटत. तुम्ही किती जाळ्यात तोडतात?
आम्ही का 60-70 तोडतो.
हां, 60-70 जाळ्यात तोडतं.
हम्म.
हा, ते
सचिन शेठ तर राहते का ते गावात राहते एडिंग मध्ये?
ते गावात राहते.
गावात.
हा म्हणजे.
वहिनी बाई किती जाळ्या तोडते तुम्ही?
आम्ही 50 जाळ्या तोडतो.
50 जाळ्या एकटी बाया लावून तोडतं.
बाया लावून.
तुम्हाला आता आनंद वाटतोय का आता एवढे डाळिंब फुलवलंय?
आता एवढं हे करते समाधानीच वाटणार ना, एवढी छान बाग फुलल्यावर समाधानच वाटत.
पण आता झेंडूला काय भाव भेटतोय?
सध्या 20 रुपये.
20 रुपये भाव परवडत नाही सध्या.
तू बोल ना. नाही पण वाढते ना बाजार, आता वाढतील ना.
वाढतील का?
हम्म.
तुम्हाला काय अपेक्षा याचे पैसे होते मग आपल्याला?
वजन मग कष्ट केल्याचं फळ भेटतच ना, भेटायलाच पाहिजे ना.
हा, म्हणजे भेटायलाच पाहिजे शेतकऱ्याला, हे फळ भेटायला पाहिजे. दादू तू शाळेत जातो का रे? कितवीला आहे?
सहावी.
तो नाव सांग ना एकदा.
कार्तिक सचिन पाटोळे.
कार्तिक सचिन पाटोळे. मग येडिंगवाल्याच आहे का तू? नाही रे.
हा म्हण ना.
हा म्हण ना.
शाळेत कुठे?
तर नितीन शेट्याला साधारणतः किती झाडे हो, किती खर्च आला?
याला साधारणतः हे 8,000 झाडे आहे.
हो,
याला साधारणतः 50 ते 55 हजार रुपये खर्च आला आतापर्यंत.
आतापर्यंत खर्च आला. आता झेंडू आता चालू झालेला आहे.
आता हे दुसरा तो 2 तोडे झाली, आता तिसरा तोडा येईल.
साधारणतः अपेक्षा किती वाटते याच्यामध्ये, या प्लॉटमध्ये एवढे आपले पैसे भेटायला पाहिजे?
या प्लॉटमध्ये कमीत कमी 2 ते 2.5 लाख तरी भेटायला पाहिजे, तरच परवडन.
2 ते 2.5 लाख तर त्या शेतीमध्ये परवडून. तर काही काही लोक असे बोलतात शेती परवडत नाही, शेती करायला नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं यामध्ये?
नाही, असं काही नाही, उलट शेती करायलाच पाहिजे. शेती करताना नियोजनबद्ध केले ना तर कधीच तोट्याचे होत नाही.
शेती कधी एकाची नसते, घरातल्या सगळ्यांनी मिळून मिळून मिसळून केली तरच शेती असते.
सगळ्यांनी कष्ट करायला पाहिजे, सगळ्यांनी वेळेतच कामं करायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून कामं केले ना, कष्ट केले तरच ही शेती फुलते.
तुमच्या कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक काम त्याच्या जबाबदारीने चोख पाळतो, त्यामुळेच हे शेती नियोजन सुंदर असं चालतं.
प्रत्येक व्यक्ती जास्तीत जास्त काम जबाबदारी पाळतो.
तर असे ह्या काळामध्ये शेती पिकवणं म्हणजे असं एवढा सोपा खेळ नाही. तर यांच्या मागं या दोन महिलांची पण साथ लागलेली, त्यामुळेच ही शेती सुंदर अशी पिकवलेली. बघू शकता मित्रांनो, ही संपूर्ण यांची फॅमिली व त्या फॅमिलीमध्ये काय आता काही मेंबर शाळेत जायले, काही आलेले. तर बघू शकता सुंदर असं पिकवले. तर तुम्हाला अजून काय शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
नियोजनबद्ध.
शेतकरी काय नाही, फक्त वेळेस कोणतंही पीक पिकवताना नियोजनबद्ध पिकावा. अगोदर पिकाचं कोणता माल करायचा आहे, त्यात कोणतं नियोजन करायचं आहे, त्यात सरी कशी पाहिजे, खतं कोणते भरायचे, व्हरायटी कोणती घ्यायची, किती दिवसात घ्यायची, बाजारभावाचा विचार न करता त्यांनी व्यवस्थित शेती पिकवली, ॲव्हरेज जर भेटलं तर नक्कीच फायदा होतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ बनवला कसा वाटला? सुरुवातीला तुम्हाला थोडक्यात डाळिंब शेती नियोजन दाखवलं व थोडक्यात आपल्या या झेंडू शेती नियोजन दाखवलं, आपल्या युट्यूब चॅनल दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला का? व माझा व्हिडिओ कुठून बघितला? आपले नितीन शेटो, सचिन शेटो, आमच्या वहिनीची माहिती सांगितली, आपल्या नानांची माहिती सांगितली, तुम्हाला ती आवडली का? शेतकऱ्याचं जीवन कसं असतं, काय असतं, तुम्हाला आपल्या शहरामध्ये दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केला. तुम्हाला कसं वाटलं एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल लाईक, सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा भांडवल. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, पाहू शकता आपले विलासदाजी यांची कोथिंबीर आहे, त्यांचा चालू आहे कोथिंबीर उपटायचं काम.
ठेवू का खाली?
कोथिंबीरचं मार्केट काय आहे?
बोल.
10 रुपये जोडी जाते का? कुठं जाते? राहतील ना त्या. तर अशा प्रकारे चालू आहे आता हे यांच्या झेंडूच्या व तुम्हाला डाळिंबाचा व्हिडिओ बघितला हो, त्यांचा छोटी जागी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कसा वाटला? आपले विलास शेट पाटोळे.